नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. सिल्लोड तालुक्यातील जगप्रसिद्ध अजिंठा गावात 3 फेब्रुवारी रोजी आमदार अब्दुल सत्तार यांच्या शुभहस्ते 2 कोटी 50 लक्ष रुपयांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन मोठ्या थाटात पार पडले. यामध्ये ग्राम सचिवालयाच्या नूतन इमारतीचे बांधकाम तसेच शिवनाथ चौफुली, बालाजी मंदिर, नॅशनल हायवे ते पारूच्या समाधीपर्यंतच्या रस्त्यांचे सिमेंट कॉन्क्रीट बांधकाम यांचा समावेश आहे. या कार्यक्रमास जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता अशोक शाखावर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख देविदास लोखंडे, पंचायत समिती सदस्य शेख सलीम, अजिंठा गावचे सरपंच नझीर अहमद तसेच विविध मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्जगी तालुका जत येथील बालिकेवर झालेल्या अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ जत शहरासह ग्रामीण भागात बंद पाळण्यात आला. संतप्त नागरिकांनी मोर्चा काढत आरोपीला तातडीनं फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली. दरम्यान वैद्यकीय अहवालात अत्याचारानंतर हत्या झाल्याचे स्पष्ट झाले असून हा खटला जलद न्यायालयात चालवण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे. सोलापूरच्या मंगळवेढा तालुक्यातील जंगलगी गावच्या शिवारात पोलिसांनी कारवाई करत 3 संशयितांना अटक केली. त्यांच्याकडून 4 देशी बनावटीची पिस्तुलं आणि 23 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहे. यातील एक आरोपी खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा भोगत असताना पॅरोलवर सुटून फरार होता, तर दुसरा आरोपी जामिनावर सुटल्यावर अवैध पिस्तूल विक्री करत होता. नाफेडनं राज्यातील सोयाबीन खरेदी केंद्र बंद केल्यानं सरकारवर जोरदार टीका झाली आहे. कर्जत येथे पत्रकारांशी बोलताना आमदार रोहित पवार यांनी सरकारच्या धोरणांवर आक्षेप घेतलाय. सोयाबीन ठेवण्यासाठी बॅगा नाहीत या कारणानं खरेदी न करताच केंद्र बंद करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. परिणामी शेतकऱ्यांना केवळ 3000 रुपये दरानं सोयाबीन विकावे लागत असून यावर्षी सोयाबीन उत्पादकांना 25,000 कोटी तर तूर उत्पादकांना 3 ते 3.5 हजार कोटी रुपयांचे नुकसान सहन करावे लागणार असल्याचे यावेळी पवार यांनी स्पष्ट केले. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. माजी आमदार राजन साळवी यांच्याबाबत आमदार किरण सामंत यांनी मोठा दावा केला असून काही खासदार शिंदे गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा रंगली आहे. दरम्यान मंत्री उदय सामंत यांनी सूचक प्रतिक्रिया दिली आहे. दुसरीकडे बीड जिल्ह्यातील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत.